दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या घोरपड-शिरपूर गावात विविध कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार टेकचंद सावरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी त्यांच्यासह प्रमुख पाहुणे अनिल निदान, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तथा कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा परिषद सदस्य मोहन माकडे यांच्या विशेष प्रयत्नाने व सहकार्याने घोरपड-शिरपूर विविध कामांकरिता पासष्ट लक्ष निधी मंजूर करण्यात आले. ग्रामपंचायत सामान्य निधी फंड अंतर्गत महिलांना एकशे पंचवीस सिलाई मशीन वाटप, अपंग लोकांना चेक वाटप, दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थी सत्कार करण्यात आला. यात प्रमुख पाहुणे उमेश रडके, प्रांजल वाघ, मंगला कारेमोरे, ब्रह्म काळे, सरिता भोयर, घोरपड-शिरपूर गावाच्या सरपंच ताराबाई बलवंत कडू, मधुकर खाडे, मुरलीधर मानमुडरे, मनोहर तिडके, अक्षय ढोक, गज्जू यादव इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन कुणाल कडू यांनी केले तर आभार लेटेश्वरी काळे यांनी मानले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य सुनीता कोरवेकर, गीता पांडे, भारती मानमुडरे, आशा कुरडकर, प्रकाश खांडेकर, निलेश ढोणे गावातील व गावातील सर्व समस्त नागरिक उपस्थित होते.